प्रेक्षकांनो, मालिका खूप सुंदर चाललेली आहे. आपण पाहिलंय की या दोघांनी ठरवलेलं आहे की काहीही झालं तरी या दोघांना मनवायचं म्हणजे मनवायचंच, या दोघांचं मन जिंकायचं म्हणजे जिंकायचंच आणि त्यासाठी साम दाम दंड भेद काहीही करायला लागलं तरी पण चालेल, पण आपण या दोघांचं मन जिंकण्यासाठी आता प्रयत्न करायचे हे ठरवल्यामुळे नंदिनीकडे आलेला आहे जीवा आणि आपण पाहिलंय की काव्या गेलेली आहे पार्थकडे. पण नंदिनीकडे ज्या वेळेला प्रेक्षकांनो जीवा आलाय ना त्यावेळेला असा काही अजब गजब प्रकार घडलाय की ज्याच्यामुळे आता इकडे लहान मुलासारखा फूट फुटून जीवा रडतोय आणि त्यानंतर नंदिनीने त्याला एका क्षणात माफ केलंय. पण असं काय घडलंय की ज्याच्यामुळे जीवा रडायला लागलाय आणि त्याच वेळेला रम्या धडा शिकवायला तिच्या समोर काव्याने असं काय केलंय की ज्याच्यामुळे आता इकडे मानिनी आणि विक्रम या दोघांनी जोरात जोरात टाळ्या वाजवल्यात. नक्की काय घडलंय बघ. आता आपण पाहिलेलं आहे की नंदिनीच्या बाबा खूप चिडलेत आणि आता खरं तर नंदिनीच्या आईने जीवाला आत घेतलंय, पण बाबांनी चिडून त्याला बाहेर हकललंय आणि त्यावेळेला तो आता नंदिनीचा हात धरून तिला आपल्या मनातली गोष्ट आता सांगण्याचा आपल्या आटोखाटीने प्रयत्न करतोय, पण तिचे बाबा काही ऐकायला तयार नाहीयेत प्रेक्षकांनो. आणि आता बाबा काही ऐकायला तयार नसल्या कारणाने मग मात्र ते सांगतायत की या घरातून कायमचा निघून जा, काही झालं तरीसुद्धा आता या घरामध्ये अजिबात थांबायचं नाहीये. आणि तरीसुद्धा तो आता नंदिनीचा हात धरतोय, पण नंदिनीचा हात त्याने धरला असला तरीसुद्धा बाबा नंदिनीचा हात आता झटकून दिलाय आणि त्याला खाली टाकले. नंदिनीला खूपच आता चिंता वाटायला लागलेली आहे. जीवा प्रेक्षकांनो खाली पडलाय आणि खाली पडल्यावरती त्याला आता थोडंफार खरचटलंय. नंदिनी धावत त्याच्याकडे आलेली आहे. इकडे पार्थ आणि या दोघांची जवळीक बघून रम्या आले आणि रम्या आता सांगायला लागले, एक मिनिट, ही या घरामध्ये राहू शकत नाहीये. त्यावरती पार्थ आता आधी बोलत असतो की काव्या या घरामध्ये राहू शकत नाहीये, ती ह्या घरात कशी राहणार. पण रम्या आल्यावरती त्याने प्रेक्षकांनो काही बोलणं टाळलेलं आहे. मग त्याच वेळेला काव्या सांगते, काहीही झालं ना तरी तू कोण ग मला सांगणार की मी या घरात राहायचं नाही राहायचं. या घरात राहणं हा माझा हक्क आहे, मी या घरची अजूनही सून आहे आणि पार्थ देशमुख यांना जरी आठवत नसलं तरीसुद्धा मी अजूनही त्यांची बायकोसुद्धा आहे आणि त्यामुळे काहीही झालं तरी मी इथून बिलकुल जाणार नाहीये असं तिने सांगितलेलं आहे. आणि त्यावरती आता इकडे सांगा पार्थ देशमुख, या रम्याच्या सांगण्यावरून तुम्ही मला या घराच्या बाहेर काढाल का? यावरती मानिनी आणि विक्रमादित्य सांगतायत, काही झालं तरी आम्ही तुझ्या पाठीशी कायम आहोत, कोणत्याही प्रकारे तू आता काहीच काळजी करू नकोस, लक्षात ठेव तुला कोणीही या घराच्या बाहेर काढू शकत नाहीये. असं म्हटल्यावरती पार्थ म्हणतो, काय चाललंय तुमचं? इकडे तोपर्यंत जीवा खाली पडलेला आहे. त्यावेळेला नंदिनी धावत पळत जीवाकडे आलेली आहे.
जेव्हा नंदिनी धावत पळत जीवाकडे येते तेव्हा तो म्हणतो काही नाही काही नाही चकाचकबाई, थोडंफार लागलंय. यावरती नंदिनी आता लगेचच आपल्या ओढणीने त्याच्या हाताला झटकते आणि बाबा नंदिनीला ओरडतायत की नंदिनी का तू तिकडे गेलेली आहेस, तू आत्ताच्या आत्ता रूममध्ये ये. त्यावरती जीवा म्हणतो बाबा मी खरंच सांगतोय, मला एकच चान्स द्या, मी नंदिनीला नंदिनीच्या चेहऱ्यावरती कधीही दुःख आणू देणार नाहीये. मी तुम्हाला वचन देतो की मी नंदिनीला सुखी ठेवेन. तुम्हाला दुसरं तरी काय पाहिजे आहे? तुम्हाला तुमच्या मुलीचं सुख हवं आहे ना? मी तुमच्या मुलीचं सुख तुमच्या पदरात टाकेन बास. याच्या व्यतिरिक्त आता तुम्हाला दुसरं काय हवं असणार? असं म्हणत प्रेक्षकांनो तो आता बोल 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 बोलता बोलता त्यांनी बोल बोलता बाबांना असं काही गुंडाळलेलं आहे आणि त्यानंतर मग आता बाबा काही बोलतच नाहीयेत आणि जीवा बॅग घेऊन परत आत आलाय. जीवा बॅग घेऊन आत आल्यावरती मग आता नंदिनीला तो सांगतोय चल ना माझी बॅग तर आत ठेव ना. नंदिनी म्हणते काय आहे, आत्ता तर तुम्हाला लागले आणि अचानकपणे तुम्ही आता पुन्हा पुन्हा हे सगळं करताय. तो सांगतोय अगं चकाचक बाई लागलं तर लागलं, काय करायचंय? यावरती नंदिनी काहीच बोलत नाहीये, पण त्यावेळेला जीवा तिला सांगायला लागतो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लागलंय माझ्या मनाला, कारण आता त्याच ह्याच्यावरती पुन्हा नेऊन तुम्ही मला ठेवलेलं आहेत. कसं आहे ना, एकतर तुम्ही आता माझी ह्याच्यातनं सुटका तरी करा, पण तुम्हाला माहीत नसेल चकाचकबाई माझी ह्याच्यातनं सुटका होईल ज्या वेळेला मला माझा मृत्यू येईल. आता मात्र नंदिनीला खूपच वाईट वाटतं आणि काय बोलताय तुम्ही? यावरती तो म्हणतो तुम्हाला जर का माझ्यावरती विश्वास नाहीये ना की माझा जीव हा फक्त तुमच्याचसाठी आहे किंवा माझा जीव हा फक्त तुमच्यातच अडकलाय, जर तुम्हाला याची शंका असेल ना तर माझं हृदय चुरून बघा किंवा चिरून बघा. यावरती नंदिनी म्हणते ह्या अशा फिल्मी भाषा माझ्याजवळ बिलकुल करायच्या नाही आहेत, मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे की माझ्याशी या अशा भाषेत बोलू नका. यावरती तो म्हणतो कधी बोललायत, काय बोलताय तुम्ही, असं म्हणत आता इकडे लगेचच तो बो-, ती बोलायला लागते आणि त्यावेळेला आता लगेच तो सांगायला लागतो की हे बघा तुम्ही काहीही म्हटलात ना तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये आता इथून जाणार नाहीये. म्हणजे तुम्ही मला एक गोष्ट सांगा की जर का त्या तिकडे गेलेल्या आहेत, काव्या तिकडे गेले तर मी इकडे का नको येऊ, असं म्हणत असताना नंदिनी त्याला झटकते, तो पुन्हा पण आणि तो सांगतोय ठीक आहे आत्ता जर का तू मला आतमध्ये घेतलं नाहीस ना तर इथून जो जाईन ना तो डायरेक्ट मी कुठच्या तरी बसच्या खाली बिली जाईन आणि मरून जाईन, मला अजिबात जगायची इच्छा नाहीये. नंदिनी म्हणते वेड लागले का, हे जे आयुष्य तुमच्या इथे आहे ते काही उगाचच तुमचं आयुष्य आहे का, उगाचच वेड्यासारखं काहीतरी बडबडू नका, घरी जा. यावरती तो म्हणतो बिलकुल नाही चकाचकबाई, तू जर का मला आता माफ नाही केलंस किंवा तू जर का मला घरात नाही ना घेतलंस तर आता मी इथून जाईन तो थेट जीव द्यायला. चिडलेली आता इकडे नंदिनी लगेचच त्याच्याजवळ येते. त्याच्याजवळ आल्यावरती तो म्हणतो मी खरंच सांगतोय, मी खोटं काही बोलत नाहीये, मी इथून मी खरंच सांगतोय, मी तुमच्याशिवाय नाही राहू शकत. जर तुम्ही मला आपलंसं नाही ना म्हटलं तर मात्र खरंच माझा जीव जाईल. तुम्हाला वाटतंय का की मी पुन्हा त्याच सिच्युएशनमध्ये यावं? ज्या वेळेला काव्याच्या बाबतीत असं झालं होतं, काव्य आणि माझ्या बाबतीत, त्यावेळेला सुद्धा आता माझ्या मनामध्ये असे विचार आले नव्हते. मी त्यावेळेला सुद्धा आता असा विचार केला नव्हता. पण यावेळेला असा माझ्या मनामध्ये जो काही विचार आलाय ना, तो विचार आता कशामुळे आलाय, काय आलाय, मला खरंच काही कळायला मार्ग नाही आहे. असं म्हटल्यावरती नंदिनीला कळलं की हे लहान मुलाच्या वर्तान आहेत आणि तिने त्याला मिठीत घेतले, जणू काही आई एखाद्या लेकराला आपल्या मिठीत घेते तशी. आणि तो सुद्धा हमसाहुमशी रडायला लागलाय. आणि त्यानंतर बराच वेळ हे दोघंजणं प्रेक्षकांनो असेच बसलेले आहेत, पण आता दोघंही काहीही बोलत नाहीत, निशब्दपणे दोघंही. आणि त्यानंतर आता इकडे नंदिनीला कुठेतरी आता आपण चुकलोय किंवा आपल्याकडून खूप मोठी चूक झालेली आहे याची आता प्रेक्षकांनो जाणीव झालेली आहे. इकडे तोपर्यंत आता काव्या सांगत आहे की तू नको रम्या, तुला बोलण्याचा काही अधिकार नाहीये. रम्या म्हणते का नको बोलूस, कारण मी पण या घरची मेंबर आहे. त्यावरती ती सांगते तू फक्त या घरची मेंबर आहेस पण. आणि मग आता ह्या हिचा रिप्लाय ऐकून तिकडे आलेली आहे काव्या. काव्या लगेचच पार्थकडे येते आणि पार्थला मिठी मारते आणि रम्या तू कितीही काही बोललीस ना तरी माझ्या इथून पार्थ देशमुख यांची सुटका होणार नाहीये. आणि पार्थला ती सांगते तुम्ही जर का मला जवळ केलं नाहीत ना तर मी तुमच्या जगूसुद्धा शकत नाहीये, असं म्हणत ती आता पार्थच्या जवळ आलेली आहे. ज्यावेळी आणि त्यानंतर ती पार्थच्या इथे आले. आता जे मी काही करणार आहे ना, लाज लज्जा सगळं सोडून करणार, असं म्हणत पार्थच्या जवळ आले. इकडे मानिनी विक्रम उभे आहेत, पण आता कुणाचीही पर्वा न करता आपल्या रम्याने डायरेक्ट पार्थचा असा काही किस घेतलाय प्रेक्षकांनो. आपल्या काव्याने आणि रम्याचं थोबाड आता उघडच्या उघडं राहिलेलं आहे. आणि यानंतर पार्थ सुद्धा पूर्ण विरघळले. इकडे नंदिनी जीवा आता एकत्र आलेत. नंदिनीने जीवाला आईच्या मायेने जवळ केलंय, तर आता जीवा सुद्धा लहान मुलासारखा तिला बिलगुन बिलगुन रडतोय. तर पार्थ आणि आता इकडे काव्या यांची पण सलगी झालेली आहे. मालिका खूप छान ट्रॅकवरती येत आहे.